काका मारू,
थांब, व्यवस्थित व्यवस्थित, पाय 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 ठेव, पाय व्यवस्थित ठेव. हा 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 हा, मार.
पाय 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 मारू मारू.
हा, मार मार मार. इकडे, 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 आईचं खाऊ तुझ्या. इकडे. अरे, अरे, तुझ्या वसाडी पडली तुझ्या तोंडावरती मेल्या. अरे हा मग खावणार त्याने वडील माहिती आहे. अरे काय आहे, काय?
मोठा मासा गावला,
अरे,
मोठा मासा.
अरे कसलं मोठं मासं मेलं.
तर मंडळी आत्ता जी व्हिडिओ बघितलात तुम्ही ती सिरियस वाली नाही आहे. आता आम्ही एक इंस्टाग्रामला रील केली आणि ती तुम्ही पोस्ट झाली असेल, ती बघितला असाल, मजा आली. अशा अचानक कन्सेप्ट सुचतात, मग कन्सेप्ट अचानक सुटल्या की मजा येते करायला. आणि कालची तुम्ही व्हिडिओ बघितला असाल की मी आलो इकडे आणि अजून घरी बॅग वगैरे ठेवली आम्ही आणि थेट खाली आलो नदीवरती. सो आता भिजलोय मस्त की पाण्यात उडी पण मारलेली, इथं मजा आली. सोबत भाऊ होता, भावाने मासे पकडला नाही पण दाखवू शकत नाही.
दाखवू शकत नाही.
<laughs> सो आता आम्ही जातोय, इथं पण आंघोळ केली आणि आता आम्ही जातोय आंघोळीला. कुठे कुठे जायचं रे?
सोमेश्वर.
सोमेश्वर. खूप सुंदर पाणी, आम्ही आता जाताना बघितलं, सुंदर पाणी आहे, स्वच्छ पाणी आहे, मोकळं पाणी आहे.
हे पडशील करू इथे.
आणि पावसात आता तिथं पोहायला लय मजा, खूप पोरं येतात पोहायला, लय मजा येईल.
दे.
जाऊया तिकडे पोहायला. पावसाळ्यात तर सगळीजण पोहायला निघतील. काका इकडे बोट लावतात. चलो, चपला माझ्या कुठं आहे? तिकडे ठेवलं. बोट मस्त बांधून ठेवतात काका. आता पाऊस कसाही येऊ शकतो, कधीही. लोकांची फाटी गोईला भरून झालो पण आतमध्ये नाही दिले. चलो आता आलोय धबधब्यावर, नॅचरली धबधबा. असे धबधबे आहेत ना आता गावा गावात सगळीकडे आता तुम्हाला दिसतील, पर्यात, नदीत, दुबौशात, सगळीकडं. चला कसला आहे बघा. आणि आता फेमस धबधबे आहेत ना तिकडे तर कचरा, नुसता कचरा आणि माणसंच माणसं. हे असे गावागावातले धबधबे भारी सेफ असतात चांगले. आणि आता शेवाली नाही काय नाही, त्यामुळे बिंदास चालू शकतो. आणि रात्री किरवी तर मजबूत असतील तेवढा 100%.
वा वा वा, धबधबा नुसता भदभदा. चला आयला इथंच बघ केवढा आहे. एवढा शुद्ध शुद्ध आणि निखळ पाणी आहे मस्त. अजून शेवाली नाही आल्या पाण्याला, दगडीला, नाही तर पाय एवढं ठरलं असतं ना त्या वाट लागलं असतं. आता एका ठिकाणी झाला पोहून, आता दुसरीकडे जायचं आहे. तलाव आहे मस्त, शुद्ध पाणी आहे तिथं, पोहायला लय मजा येईल, जबरदस्त मजा येते. एक तर गारटलंय आणि आता अजून गारटायचं आहे. सोमेश्वर म्हणून गाव आहे, मस्त इथं पाणी आहे बघा, पाणी केवढा स्वच्छ आहे, जबरदस्त एवढा आहे बघा, खोल आहे पाणी, जाऊन पोहायचं. उडी मारा, केवढा खोल आहे हो, मारा. पण पाणी किती स्वच्छ आहे बघा. काय कडक गेलं कुठं
काय त्यांना सांग व्हिडिओ घ्यायला मग आमची पण.
ते गेलं बघ, गायब झाले. <laughs>
ओ यावरती.
वान खय रे, काय मार.
इकडे आहे ना. जाशील ना
खड्डा आहे, खड्डा आहे, हा खड्डा आहे, खड्डा आहे ना.
खड्डा खड्डा म्हणजे हा गोल करत आहे, खाली जाणार नाही. बघितला या आमच्या कोकणाचा तलाव सगळा फ्री, पैसे बिशे काय नाही, सगळं पाणी, सगळं वाहता पाणी आहे. समजा ना. आता कोण असं करा असं त्याका माझी जिम्मेदारी नाही. समजा कोण जास्त बसा.
अरे टोपी घालून उडी मारायला पण मजा येते. पाऊस बघा किती आहे. एक दोन. पाण्यात पोहायला नेपाळी पण आहेत, गुरखे लोक. तो बघा कसला पाण्यातनं बुडून जातात. इकडे आंब्याच्या राखणला वगैरे ते आले ना लोक नेपाळी आज. हा भरपूर आहेत ना हो इकडे.
कोई कोई मरणी
मग गुरखे लोक पण कसले पोहतात रे. तो कधी इथून जो बुडाला ना तो इकडे बाहेर आला. त्यांची पण दनसाठी मस्त आहे. हा बघ अजून एक पोहतोय बघ कसा. कसली उडी मारणार बघ. तोंडावर आपटला.
मुळात तिकडे पाय आपण उचलतो ना, तिकडे पाय सटाकलो ना, दात पडायला पाहिजे, म्हणून सगळं सांभाळून लागतं. आम्ही पण दमलाव.
तरी मस्तपैकी पोहून झालेला आहे, मस्त मजा आली दोन्ही ठिकाणी. धबधब्यावर पण मस्त चांगला शुद्ध पाणी होता आणि दुसऱ्या तलावावर पण बरीच माणसं होती, पण तरी पण पोहायला मजा आली. हा आता संध्याकाळचे 6:30 वाजले. पाऊस पण, पावसात पण भिजतोय, त्या धबधब्यात पण आणि त्या तलावात पण जाम मजा आली. मंडळी आता जातो घरी, मस्त फ्रेश होतो आणि तुम्हाला भेटतो.
अरे पाणी किती संधी बुडी काढून भरत नाही ती.
नाही काय संध्याकाळी आता नाही, ते पण ते काढूनच मरते मी.
असं वाटलं पूर आलाय हो.
अरे खेळायची.
थोडंच पाणी काय आहे. पावसाळ्यात जास्त.
भाऊ माझे न्यायला आलेत मला आणि वडापाव घेऊन आले
स्वतःच खातात.
आणि स्वतःच खातात.
भूक लागली, खायला नको.
खा.
वाजले किती? जेवणाचा टायमिंग झाला.
बरोबर बरोबर, खावा खावा.
मस्त पैकी
सगळं
पाऊस आहे.
चटणी आहे
गावाला असे वडापाव खायला फील येतो.
असे वडे खायला गावाला यावं लागतं. अशी चटणी चटणी कपातून दिला ना कप थांब ना.
आणि भिजायला लागतं. बाई, तिखट आहे.
पकड तरी आता, हा, असं पकड.
इथून निघतोय परतीचा प्रवास. रत्नागिरीत एक काम आहे, तो काल म्हटलेला तो एक तो 10-15 मिनिटाचा काम आहे, तो होईल.
कुठं जाता कुठं आपल्याला जायचं.
मग जाणार राहुलकडे जाईन आणि उद्या दापोलीत जायचं आहे, तो बघूया कसा होतोय. मजा आली. काल पोहायला गेलेलो, गारटलो.
काल पोहायला काय? अरे पागायला शिकला. आहा.
काय शिकलो माहितीये काय, पागायला जबरदस्त. आणि आता इथंच व्हिडिओ थांबवतोय कारण मोठी झाली आहे. पोहायला गेलेलो आणि दुसरं धबधब्यावर पण मजा आली.
हेच की काय टॅलेंट आहे.
सगळी न्यायला आलेत, पाऊस पण जोरदार आहे.
हा, पण
तर भेटूया पुन्हा एकदा अशाच कुठल्या तर नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा आंब्याचा वाटा, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटा.